आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिनेगरचे रासायनिक नाव काय आहे? तर ॲसिटिक ॲसिड हे व्हिनेगरचे रासायनिक नाव आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात अस्पृश्यता निर्मूलनाचा उल्लेख आहे? तर अनुच्छेद सतरामध्ये उल्लेख केलेला आहे. संविधान सभेने भारताचे संविधान कधी स्वीकारले? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेने भारताचे संविधान स्वीकारलेले आहे. भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम जीवन आणि वैयक्तिक विषयाशी संबंधित व स्वातंत्र्याच्या सुरक्षिततेची हमी देते? तर कलम एकवीस हमी देते. मिश्र अर्थव्यवस्था हा शब्द काय दर्शवतो? तर खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व दर्शवितो मिश्र अर्थव्यवस्था. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याची लोकसंख्येची घनता जास्त आहे? तर बिहार या राज्याची लोकसंख्येची घनता जास्त आहे. राज्यसभेच्या दोनशे पंचेचाळीस सदस्यांपैकी राष्ट्रपतीकडून किती सदस्य नामनिर्देशित केले जातात? तर एकूण बारा सदस्य केले जातात. एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही यांचा अंतिम निर्णय संसदेत कोण घेतो? तर लोकसभेचे सभापती घेत असतात. लॅफिंग गॅसचे रासायनिक नाव काय आहे? तर नायट्रस ऑक्साईड हे लॅफिंग गॅसचे रासायनिक नाव आहे. भारतीय राज्यघटनेत राज्यघटनेच्या निर्देशक तत्वाची कल्पना कोणत्या देशातून घेतली आहे? तर आयर्लंड या देशातून घेतलेली आहे. आवाजातील तीव्रता मोजण्याचे एस आय एकक काय आहे? तर डेसिबल हे आवाजातील तीव्रता मोजण्याचे एस आय एकक आहे. भारतातील कोणत्या राज्याला सर्वात मोठा सर्वात लांब किनारा आहे? तर गुजरात या राज्याला सर्वात मोठा व सर्वात लांब किनारा आहे. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर बी आर आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. जम्मू आणि काश्मीरशी संबंधित कोणते कलम नुकतेच रद्द करण्यात आले आहे? तर कलम तीनशे सत्तर हे रद्द करण्यात आलेले आहे नुकतेच. कोणत्या पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा किंवा दृष्टी कमी होते? तर व्हिटॅमिन एमुळे होत असतो. मानवी डोळ्याचा कोणता भाग प्रतिमा तयार करतो? तर रेटिना हे भाग प्रतिमा तयार करतो. समुद्रातील खोली मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर फॅथोमीटर हे एकक वापरले जाते. भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? तर मिश्र अर्थव्यवस्था आहे.
अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हटले जाते. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेद मूलभूत कर्तव्याबद्दल सांगते? तर अनुच्छेद एकावन्न हे मूलभूत कर्तव्याबद्दल सांगते. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात पंचायती राज्याची तरतूद करण्यात आली? तर कलम चाळीसमध्ये करण्यात आलेली आहे. नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधान हे नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. निवडणूक आयोगाच्या प्रमुखांची नियुक्ती कोण करते? तर भारताचे राष्ट्रपती करतात. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राज्यपाल यांच्याद्वारे मुख्यमंत्र्यांची नियुक्ती केली जाते. राष्ट्रपतीपदाची रिक्त जागा किती कालावधी भरली जाणे आवश्यक आहे? तर सहा महिने. राज्यसभेच्या सदस्यांच्या किमान वय किती आहे? तर तीस वर्ष आहे. भारतीय संसदेची तीन अंगे कोणती? तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा हे भारतीय संसदेची तीन अंगे आहेत. खूप I am P question आहेत. स्वतंत्र भारतातील लोकसंख्येचे पहिले सभापती कोण होते? तर गणेश वासुदेव मावळंकर हे होते. लोकसभा अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर लोकसभेचे उपसभापती यांच्याकडे सादर करतात. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची किमान वय किती आहे? तर पंचवीस वर्ष आहे. बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आणि नागरहोल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर कर्नाटक येथे आहेत. भारताच्या राष्ट्रपतींना कोण शपथ देतात? तर भारताचे सरन्यायाधीश हे भारताच्या राष्ट्रपतींना शपथ देतात. बॅटन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे अठराशे अठ्ठावीसमध्ये. भारतीय समाजसेवक स्थापना कोणी केली? तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली आहे एकोणीसशे पाचमध्ये. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कुठून झाली? तर मुंबई येथून झालेली आहे भारत छोडो आंदोलनाची सुरुवात. देशबंधू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर चित्तरंजन दास यांचे देशबंधू हे टोपण नाव आहे. भारताचे सिव्हिल सेवा सुरू करण्यासाठी कोणाचा वाटा आहे? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांचा वाटा आहे. रात्री अवकाशात कोणता ग्रह लाल रंगाचा दिसतो? तर मंगळ ग्रह हा लाल रंगाचा दिसतो. कोणत्या राज्यात सर्वात जास्त सुती कापड गिरण्याची संख्या आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सुती कापड गिरण्याची संख्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.